कोकणातून आता आपण उत्तर महाराष्ट्रात जाऊयात, कारण जळगावात खडसेंची नाराजी भाजपसाठी डोकेदुखी ठरते का हे आगामी काळच सांगणार आहे. जळगावात महत्त्वाच्या लढती कुठल्या कुठल्या आहेत जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर नेवे यांच्याकडून.
जळगाव जिल्ह्यात आज एकूण 12 नगर परिषदा आणि एका नगर पंचायतीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीचा जर विचार केला तर एकूण 69 उमेदवार हे नगराध्यक्षपदाच्यासाठी रिंगणामध्ये आहेत, तर जवळपास 1350 उमेदवार हे नगरसेवक पदासाठी रिंगणामध्ये आहेत. एक मतदानाचा विचार केला तर जवळजवळ 6.25 लाख मतदार आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची यासाठी आहे की यावेळेस थेट जनतेमधनं नगराध्यक्षाची निवड होणार असल्यामुळे यावेळेस उमेदवारांएवढेच जनतेचा सुद्धा आपला उमेदवार निवडण्यामध्ये कस लागणार आहे. जळगाव शहरातील अतिशय प्रतिष्ठेच्या असलेल्या भुसावळ येथील मी मतदार केंद्रासमोर उभा आहे. या ठिकाणी सुद्धा अतिशय संघर्षमय अशी लढत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ही निवडणूक अतिशय जळगावच्या राजकारणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. एकीकडे संतोष चौधरींचं प्राबल्य या भुसावळ निवडणुकीवरती आजपर्यंत बघायला आलेलं आहे. यावेळेस मात्र एकनाथराव खडसे यांनी सुद्धा या ठिकाणी आपली प्रतिष्ठा पणाला लावून सत्ता परिवर्तनाचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. चंद्रशेखर नेवे, ABP माझा, Jalgaon.